सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. येत्या 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या जिल्ह्यातील 12 नगरपालिकांच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे. जिल्ह्यातील महिला मतदारांची निर्णायक ताकद यंदा विशेषतः जाणवत आहे. जिल्ह्यातील 12 नगरपालिकांपैकी 7 ठिकाणी महिलांची मतदार संख्या पुरुषांपेक्षा जास्त असल्याने मातृशक्तीचे मत कोणाकडे झुकतंय यावरच निकालांचे भविष्य अवलंबून राहणार आहे. 5 दिवसांपूर्वी संगमनेर शहरात पोलिसांनी एमडी अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या तरुणास पकडले होते. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता दोघांना अटक केली आहे, तर आणखी चौघे पसार असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष पगारे यांनी दिली. शुक्रवारी पोलिसांनी 103 ग्रॅम वजनाच्या एमडी अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी थांबलेला तरुण आशिष सुनील दत्त मेहरे यास आलिशान वाहनासह पकडले होते. जिल्ह्यात वाढत्या कॉपर चोरीच्या घटनांना आळा घालत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत आंतरराज्यीय टोळीला जेरबंद करण्यात यश मिळवलं आहे. गुगल मॅपवर MCB सब स्टेशनची लोकेशन शोधून योजनेबद्ध पद्धतीने कॉपर चोरी करणाऱ्या या टोळीचा भांडाफोड करण्यात आला असून 4,40,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे. राहता बाजार समितीत मंगळवारी कांद्याला 1800 रुपये भाव मिळाला. मंगळवारी कांद्याच्या 4509 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 1400 रुपये ते 1800 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 900 ते 1350 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 3 ला 400 ते 850 रुपये भाव मिळाला. गोल्टी कांद्याला 500 ते 1000 रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला 150 रुपये ते 300 रुपये भाव मिळाला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकूण आरक्षणाची मर्यादा 50% जास्त असल्याने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. यावर 19 नोव्हेंबर रोजी झालेल्या सुनावणीत 25 नोव्हेंबर रोजी सुनावणी घेण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यामुळे मंगळवारच्या सुनावणीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर पडतात की जैसे थे स्थिती राहते याकडे अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यातील विविध पक्षांचे नेते, उमेदवारांच्या नजरा लागल्या आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर वन विभागातील वाढत्या मानव बिबटे संघर्षाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेनुसार जिल्हा प्रशासन व वन विभागामार्फत अल्पकालीन तसेच दीर्घकालीन स्तरावर सर्व समावेशक उपाययोजना राबवण्यात येत आहेत. या उपाययोजनांचा पालकमंत्री दररोज दूरध्वनीद्वारे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया व उपवनरक्षक धर्मवीर सालविठ्ठल यांच्याकडून आढावा घेत आहे. विरोधकांकडे सर्व प्रकारची सत्ता असताना कोपरगाव शहराचा विकास करता आला नाही. या उलट होणाऱ्या विकास कामात कसा खोडा घालता येईल यासाठी जास्त वेळ दिला. त्यामुळे 2 तारखेला आपला निभाव लागणार नाही याची खात्री पटल्यामुळे ते मुद्दाम न्यायालयात गेले. निवडणूक जिंकण्यासाठी न्यायालयात जाण्याऐवजी विरोधकांनी जनतेच्या न्यायालयात जायला हवे होते. किमान जनतेने कुठेतरी त्यांचा विचार केला असता, असा उपविरोधक टोला आमदार आशुतोष काळे यांनी कोल्हे गटाला दिला आहे. जामखेडमधील सभेत विधान परिषद सभागृह सभापती आणि परिषदेच्या आमदारांविरुद्ध अवमानकार वक्तव्य करणारे सूर्यकांत हंसराव मोरे यांना हक्कभंगाची नोटीस पाठवण्यात आली आहे. विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर आणि श्रीकांत भारतीय यांनी दिलेल्या सूचनेवरून विधानमंडळाच्या अवर सचिव संगीता विधाते यांनी ही नोटीस पाठवली आहे. मोरे यांना 2 डिसेंबरपर्यंत खुलासा करण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. काँग्रेसच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रभारी जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचे सकाळी श्रीरामपूर येथून अपहरण झाले होते. त्यांना मारहाण करून नंतर निर्जन स्थळी सोडून देण्यात आले. अपहरण आणि मारहाणीचे कारण अद्याप समजू शकले नाही. काँग्रेसच्या नेत्यांकडून काही हिंदुत्ववादी व्यक्तींनी हे कृत्य केल्याचा आरोप करण्यात आला असून श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले, गुजर आणि काँग्रेस कार्यकर्ते फिर्याद देण्यासाठी पोलीस ठाण्यात गेले आहेत. अपहरणाची घटना सीसीटीव्हीत चित्र झाले आहे. कोपरगाव येथील शारदा इंग्लिश मीडियम स्कूल येथे 3A volleyball federation of India दुसऱ्या राष्ट्रीय 17 वर्षाखाली मुला-मुलींच्या 3A side volleyball स्पर्धेचा समारोप मंगळवारी झाला. मुलांच्या विभागात उत्तर प्रदेशने कर्नाटकचा पराभव करून विजेतेपद पटकावले, तर मुलींच्या विभागात तेलंगणा संघाने प्रभावी खेळ करत सुवर्णपदकावर आपली मोहर उमटवली. महाराष्ट्राने मुलींच्या गटात उपविजेतेपद तर मुलांच्या गटात तृतीय क्रमांक मिळवला. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.